कुठे?
बाबा ह्या मला चल नाही तर वैतागाने डोक्यावर चेनच माझी खाली आली.
आणि निरामार्ग असे पाच रस्ते पाचही बाजूला आहेत. आणि तुम्ही जर एकाच बाजूला घ्यायचं म्हणले दर्शन रांग तर प्रॅक्टिकली शक्य नाही, कारण आता हे अडीच तीन किलोमीटर तुम्ही तिकडे जाणार आहे, इथं उतरणार थांबणार गाड्या सगळ्या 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 लाईनला अडीच तीन किलोमीटर बाजूला थांबणार आहे.
सगळे लोक तिकडे
आणि
आपण दोन रांगा करतो दरवर्षी.
दोन रांगा दरवर्षी
आणि हा आज
आपले ना तिसरी रांग करता येईल लिंबोणी रोड समजा किंवा तिथून
हा, इथंच नाही दोन्ही रांगा इथून आत येतात, इथं आत झिगझॅग असतात.
हे आता तात्या म्हणले का नाही ते रोड आणि इथंच दुसरं हे करून
एक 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 एक.
आता म्हणजे ना तिकडून आपण जे लाईन करतो ना, म्हणजे तीच लाईन जर आता आपण इथून केली म्हणजे अं, आणि हे जर थोडं थिएटरकडे म्हणजे पुढे जायला रोड आहे आणि तिथून अं, जर सिटीत वळवली आणि जर सातारा रोडला काढले ना रोड, तर इकडचे येणारी लोक त्या लाईनला जॉईन होऊ शकतात. म्हणजे सगळी जे आहे ते येणार
तुमचं असं म्हणणं आहे की तुमचं म्हणणं आहे की इकडे न घेता ती पुढे नेऊन तिकडे न्यायची.
हा, पुढे नेऊन आपण सिटीमध्ये
कंट्रोल रूम
नाही, इथं नाही, एकच आपण इथं काढून डायरेक्ट रोडलाच घेतो ना लाईन. हा, जर दोन पाच एकर जर बाहेर इथं जवळ जर मिळालं तर मग ते तर तुम्ही झिगझॅग करू शकता, मग सगळा लोड एका ठिकाणी घेता येतो. हा, मग या ही करून घेता येईल ना. ते आता काय पालखी तर आपला पुढच्या वर्षी किंवा त्या पुढच्या वर्षी बदलू शकतो, खाली जाणार आहे पंचवीस एकर. शिवसाहेबांनी नगरसेवक सगळ्यांनी नियोजन केलंय.
फलटण रोड आहे ना, फलटण सिटीच्या लेफ्ट साईडला पंचवीस एकराचा प्रस्ताव आपला कलेक्टर सरांकडे
फलटण रोड सगळ्यात आहे, मग तिथं पूर्ण प्लॅन करता येतो, प्लॅन करून करता येईल.
ते पण गरजेचं आहे बरं का तुमच्या गावात, खरंच गरजेचं.
पुढच्या वर्षी नाही, आम्ही तर दोन वर्ष भेट दिली तिथं त्या तळाला, पण अजून तर काही तुम्ही
झालं की
झालंय.
मागे
कंपल्सरी
आणि इथं क- हे सर, चिखल पण फार होतो.
नाही नाही, चिखलाचा विषयच नाही.
पॅक आहे. खाली पूर्ण
पूर्ण भरून घेतलेलं आहे, टाकलेलं आहे पाणी, इथं काय राहत
स्लोप आहे, पाऊस झाला पाणी निघून जातं. चिखल होणे, जलजल होणे हा प्रकार नाही.
एक एक घेऊन दे, घेऊन दे. सुनील शेट्टा एक मिनिट.
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे. खालच्या चौकातून वन वे करायचं, बरोबर आहे.
हा हा तिथून लोक येणार
म्हणजे लोक सरळ जातील, बरोबर
थांबा.
हा, आणि त्या लाईनला जॉईन होते.
आहे. एक लाईन इकडून येणार, एक लाईन तशी येणार आणि एक लाईन खंडाळ्याहून येणार,
हम्म हम्म
हा,
करता येईल. पण मग तुम्हाला सरळ ना असं बॅरिकेडिंग करून द्यावं लागेल.
तिकडे बॅरिकेडची आवश्यकता नाही ऐका ना, फुटवर करायला लागेल, थांबा ना.
नाही, अहो सगळा इश्यू तर बॅरिकेड नसल्यामुळे होतो.
सर, इकडे आजच्या बॅरिकेडचा काय विषय?
आणि हे इकडं करू शकत नाहीत तुमच्या व्यापारी वर्गामुळे.
हा, व्यापारी आहे ना तिकडं अजिबात होणार नाही, पेठत बॅरिकेड होतच नाही कवाच.
हे मध्ये मधल्या लाईन
इकडं आपल्याला करता येईल बऱ्यापैकी थोडं. हा, थोडं जेवढं होईल ना,
जेवढं होईल तेवढं आपण करू. जेवढं होईल तेवढं करता येईल आम्हाला.
जेवढं होईल तेवढं तेवढं करा,
म्हणजे
तेवढ्या लांबपर्यंत नाही होणार,
हा जेवढं होईल तेवढं करता येईल.
बरं का, पूर्ण बॅरिकेड न
म्हणजे एवढ्या लांबपर्यंत
एवढ्या लांब नाही.
करता प- खांब उभा करायचा आणि रस्ते बांधायचा.
रस्ते बांधायचे.
म्हणजे इकडं घर आहेत, इकडं घर आहे, ती त्यांना
तसंही जमेल, तसंही जमेल,
बरोबर बरोबर.
जाणं येणं बी सोपं जाईल.
तसंही जमेल.
असं करू शकता तुम्ही. बॅरिकेड अख्खं करणं प्रॅक्टिकली शक्य नाही
नाही, बॅरिकेड टाकतं नाही होणार.
आमचं आमचा मूळ उद्देश
शहरामधून. हा, हे फक्त सोयीसाठी
हा.
रस्सी बांधले तरी ओके.
आपलं.
मूळ उद्देश तेवढाच आहे आमचा की फुगा होऊ नये.
हा हा फुगा
फुगा झाला ना की लोक रेटारेटी करतात.
नाही ना, बरोबर आहे तुमचं म्हणणं, राष्ट्र
दोन वर्ष झाला इथं झालाय का? तर झालाय तो.
हा, ती ती अडचण झाली, मी पाहिलं ते.
नाही नाही, शंभर टक्के झालंय.
म्हणजे तो वाच आपण खरं म्हणजे चांगलं माऊलीची कृपा होती म्हणूनच त्यातून काय झालं नाही, नाहीतर खूप फुगा झाला होता, बघितलाय मी.
काय आता ते वाचलंय. हा हा हा, झालं असतं, झालं असतं.
नवीनच सर होतं त्यावेळेस, पहिलीच पालखी होती तुमची त्यावेळेस, पहिलीच पालखी होती.
त्यात काय कुणाचा दोष आहे असं मुळीच नाही. मी पोलीस होते का तर होते.
आणि सगळ्यात जास्त गर्दी इथं असते लोणंदला.
सगळ्यात जास्त
तर आणि आज ह्या वर्षी सर अडचण अशी आहे, दरवर्षी दोन मुक्काम असतात,
या वर्षी एकच.
आता एकच
या वर्षी एक आहे म्हणल्यानंतर जास्त प्रेशर जास्त असतं, हे विभागून लोक येणार नाहीत.
लोड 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 राहणार.
बरोबर आहे. ते दोन दिवसाचा सगळा लोड आता तुमच्यावर एका दिवसावर होतोय ना.
सर एका दिवसा येणार
नाहीतर इथं माऊली पूर्ण एक दिवसभर असायचे आणि दिवसभर दिवसा खूप
हा, मग ठीक आहे, मग
म्हणजे अडीच दिवस टोटल राहते.
लोक येऊन जायचे.
म्हणजे येणारी जी स्ट्रेंथ आहे सर ती तेवढीच येणार, फक्त आता एका दिवसामध्ये येणार.
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक वाजता जाते, एका
एका दिवसा
हा,
ते थोडंसं चॅलेंजिंग आहे.
दिवसात येणार असं चॅलेंज आहे.
म्हणजे जे अठ्ठेचाळीस तासात येणार होते ते चोवीस तासात येणार.
ते <laughs> चोवीस तासात
चोवीस तासातच येणार.
अडीच तास
चोवीस पण नाही तसं, इथं पाच वाजता येते
नाही नाही, पाच
पाचला संध्याकाळी.
आणि सकाळी
सकाळी बारा वाजता जर आलं.